इथे आज अंतिम इशारा दिला होता. आम्ही इथे ठिय्या केलं. ठिय्या किंवा आंदोलन हे आमचं महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध नाही, दीपनगर प्रशासनाच्या विरुद्ध आहे. आणि आमच्या वरणगाव शहरातल्या सुशिक्षित बेरोजगारांना न्याय मिळावा, 500 सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी सुशिक्षित बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष नाना चौधरी, मयूर शेळके यांच्या कार्यकर्त्यांनी इथे आंदोलनाचा इशारा दिला. आम्हाला माहिती पडलं, आम्ही धावपळीत इथे आलो. या तरुणांना न्याय देण्यासाठी आमचे आदरणीय नंदकिशोर काळे साहेब पोलीस निरीक्षक आणि गायकवाड साहेब आणि इंटेलिजन्स ब्युरोचे वाल्मिकांना यांनी जे इथे येऊन आमची इथे आपले सुशिक्षित बेरोजगार आणि दीपनगर प्रशासनाची इथे समिट घडवून आणला, मिटिंग घडवून आणली आणि साहेबांनी जी सूचना केली, साहेबांनी जी विनंती केली त्या विनंतीला मान आम्ही इथे देतो आहे. आणि आमचं जे आंदोलन या सुशिक्षित बेरोजगार संघटनेचं नानाभाऊ आणि मयूर शेळके यांच्या संघटनेचं आंदोलन हे आम्ही मिटिंग होईपर्यंत, मिटिंग त्यांनी एक 8 दिवसाच्या आत सांगितली आहे, मिटिंग होईपर्यंत हे आंदोलन आम्ही स्थगित करतो आहे. मिटिंग तात्पुरतं आंदोलन स्थगित केलेलं आहे, परंतु जिथपर्यंत वरणगाव शहरातल्या 500 सुशिक्षित बेरोजगारांना इथे घेतलं जात नाही तिथपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. वरणगाव शहरात 108 फुटाचा तिरंगा ध्वज आहे, त्या ध्वजाचा अपमान राखला पाहिजे, मान राखला गेला पाहिजे. जो अपमान होतोय तो अपमान थांबून मान राखला गेला पाहिजे, अशा प्रकारचं त्यांनी उपाययोजना तिथे केल्या पाहिजे. नागरिकांना जे प्रदूषणामुळे धोका संभवतोय, आजार होतोय, त्याच्यावर आरोग्य शिबिरं आणि त्याच्यावर उपाययोजना म्हणून झाडं लावणे, CSRचा निधी वरणगाव शहरात दिला गेला पाहिजे, उपाययोजना आमच्या बाधित वरणगाव शहरात झाली पाहिजे, त्याच्यावर उपाययोजना अशा प्रकारची मागणी केली आहे. आदरणीय नंदकिशोर काळे साहेब, इंटेलिजन्स ब्युरोचे आदरणीय वाल्मिकांना, त्यांच्या संपूर्ण सहकारी गायकवाड साहेब यांनी जे मध्यस्थी केली आणि ते मिटिंग घडवून आणण्याचं काम त्या माध्यमातून इच्छा केलं, त्यांचं मी मनापासून काळे साहेबांचा आणि पोलीस प्रशासनाचा इथे मनापासून आभार मानतो. वाईट एका गोष्टीचं वाटलं की आज हे तरुण रोजगार मागण्यासाठी आले आणि जेलमध्ये ठेवलेल्या आरोपींसारखा अधिकारी इथे बोलताय. या गोष्टीचा, या प्रशासनाच्या या कृतीचा आम्ही निषेध त्या माध्यमातून करतो. मुख्य अभियंता, दोन्ही मुख्य अभियंता चव्हाण साहेब आणि भदाने साहेब या हे जे वेळ काढून म्हणून इथे गेले त्यांच्यावर कारवाई हे माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे संकटमोचक मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन आणि तालुक्याचे आमदार तथा महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे साहेब, पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब यांनी आमच्या भावनेची दखल घेऊन यांच्यावर कार्यवाही केली पाहिजे अशा प्रकारची मागणी त्या माध्यमातून करतो आणि या सुशिक्षित बेरोजगारांना न्याय मिळाला पाहिजे एवढंच मागणी त्या माध्यमातून करतो. यानंतर काळे साहेब आपल्याशी दोन शब्द बोलतील अशी विनंती.
मिळून जाईल.
भेटलीच ना आतापर्यंत एक रुपया भेटला नाही ना.
हेड ऑफिसला कळवा, हेड ऑफिसला कळवा.
साहेब, मागच्या 6 महिन्यापूर्वी मी सांगितलं होतं साहेबांच्या बरोबर मिटिंग झाली होती आमची, तेव्हा बी कळवलं होतं तुम्ही.
काय हेड ऑफिसला आम्ही कळवू, तुमच्या मागण्या द्या, आम्ही जर असेल तर ते देतील सँक्शन. आम्हाला काय सँक्शन वरून आलं तर आम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
अरे कधी ते सांगताय तुमच्याच प्रशासनाचे अधिकारी.
नाही, असं नाही, तुम्ही त्याला CSR तुम्ही हे द्या.
नवीन कागद देणार
तुमच्या मागण्या द्या आणि देऊन टाका.
हे प्रस्ताव बी दिला आहे.
नगरपालिकेचा प्रस्ताव सुद्धा पाठवलेला आहे.
घ्या ते, मागून घ्या. तुम्ही मला लिस्ट द्या.
500 जणांची घ्या ना.
500.
हां, तुम्ही लिस्ट द्या ना, तुम्ही
तुम्ही लिस्ट
हा, लिस्ट द्या.
लिस्ट द्या, तुम्ही लिस्ट द्या, तुम्हाला त्याचं येऊन जाईल.
द्या, तुम्ही द्या, आम्हाला लिस्ट द्या. फक्त एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो, एवढी होणार नाही. 500 वगैरे असेल मागणी, आम्हाला जे शक्य असेल ते.
जे शक्य असेल ते करतो, जास्तीत
अहो साहेब,
हो,
जास्त असेल.
साहेब, आमचं काय ना, स्थानिकाला द्या चान्स.
तेवढं तेवढं.
तुम्ही मुक्ताईनगर बोदवडवाल्यांना कसं काय देता? ठेकेदाराला तुम्ही सक्ती करा ना.
हे एक तुझी मागणी बरोबर. ठीक, हां बरं, दोन मागण्या झाल्या, पुढे बोला आता तुम्ही.
दुसरा 500 जण घेतले पाहिजे.
ठीक.
दुसरं, आमच्या वरणगाव शहराचा मानाचा बिंदू तिरंगा ध्वज आहे. तो ध्वज या प्रदूषणामुळे दर महिन्याला खराब होतो आणि तो ध्वजा उतरवला जातो. त्या ध्वजाचा मान सन्मान राखला जावा याच्यासाठी ध्वज जो आहे तो तुमच्या दिपनगर प्रशासनाच्या वतीनं तिथे त्याची सुरक्षता घेण्यात यावी. म्हणजे मग तो बदलून देण्याचा असेल किंवा नवीनचा असेल तो त्याची तुमची जबाबदारी ते तुम्ही दुसरी घेण्यात यावी. बोल.